हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. lakshmi niwas मालिकेच्या सेटवर आपण पुन्हा एकदा आलो आहोत आणि आपल्यासोबत पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे लाडके कलाकार आहेत, म्हणजेच तन्वी आणि अनुज, म्हणजे तुमचे Harish आणि Sinchana. तुम्हा दोघांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसे आहात?
आम्ही मस्त. तू कशी आहेस?
मी खूप मस्त.
आम्ही पण मस्त.
कशी आहेस? आनंदीचंही स्वागत आहे. कशी आहे?
आम्ही पण मस्त.
बरं, आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणारच आहे, ज्याची सुरुवात झालेली आपण म्हणू शकतो. तर पहिल्यांदा मला सीनबद्दल आणि हे सगळा जो माहोल आहे आता इथे त्याबद्दल ऐकायला आवडेल तुम्हा दोघांकडून. कोण बोलतंय? <chuckles>
त्याला द्या बोलायला.
बोल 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 बोल.
काय काय आता गावातल्या देवीचा उत्सव चालू आहे आपल्याकडे. सो त्यासाठी आम्ही एवढे सजून धजून आलो तिथे आणि देवळामध्ये सगळा काही कार्यक्रम होणार आहे. जोडप्यांची लग्न वगैरे आपण लावतोय ना?
हम्म हम्म सामूहिक विवाह सोहळा.
हा, सामूहिक.
बर.
त्यालाच सांगू दे.
<laughs> आम्ही देवीच्या उत्सवात सामूहिक विवाह सोहळा असा मोठा एक छान कार्यक्रम आहे. आणि बाकी जे ट्विस्ट तू म्हणतीयस त्या ट्विस्ट काही मी सांगणार नाहीये. ए सांगू नको अजिबात. नाही सर, हा ते सरप्राईज आहे, ते सरप्राईज आहे.
सरप्राईज.
आणि या उत्सवात बघा आम्ही असं छान तयार होऊन आलेलो आहे.
हम्म.
आमच्या मॅडमचा मस्त हा छान छान ड्रेस आहे, हा माझ्या चॉईसचा आहे. <clears throat> नाही आहे?
Wow.
हा हो म्हण, हो म्हण.
नाही.
<laughs>
हा.
नाही म्हणणार.
<clears throat> तर असं छान धमाल धमाल मस्त मस्त मस्ती करत करत आम्ही ही गावची जत्रा, गावची पूजा अशी साजरी करतो.
चला, तुमच्यात एनर्जी दिसते. Sinchana, काय चाललंय? थकली आहेस का? काय नाही?
नाही, थकले नाही.
<laughs> आता एनर्जी बूस्ट.
<laughs>
<laughs>
थकले नाहीये. काय माहिती काय झालंय, गंडले सगळं.
बरं, मला लुक बद्दल ऐकायला आवडेल तुझ्या.
लुक माझा, मला साडी पहिल्यांदा बघितल्या नंतर मला असं वाटलं पेस्टल कलर्स मोस्टली असतात, मी मॉडर्न असल्यामुळे.
हा हा.
म्हटलं ग्रीन कलर कसा काय मला दिला, त्यामुळे मला थोडंसं असं नको असं झालं होतं. याला बोलतच होते मी, नाही मला नाही आवडलं. जसं मी वेअर केलं सगळं, ड्रेप झाली माझी साडी, जसं ज्वेलरी वगैरे घातली, लुक झाला आणि बाहेर आले तसं सगळ्यांचं असं, बाप रे हिचाच साखरपुडा आहे का काय, अरे बापरे नवरी दिसते ही, असं.
ऍक्च्युली सुंदर दिसतेस आणि ग्रीन कलर सूट होतोय.
हो, मला फक्त सगळे एवढंच बोलत होते, फक्त सिंदूर आणि मेहंदी दोन गोष्टींची कमी आहे, अदरवाईज तुझंच सगळं काही आहे इथे, असं असं वाटतंय.
<chuckles> राहील असं वाटतंय.
छान वाटलं मग तेव्हा.
चला, मस्त. आपण असे नॉर्मल इंटरव्ह्यूज घेतोस आणि त्यातून आम्हाला कळतंच की तुझी आणि तुझी किती छान बॉन्डिंग आहे, है ना? आतापर्यंत मला वाटत नाही कोणी केलं असेल वगैरे. मी थोडेफार प्रश्न विचारेन जे तुम्हाला एकमेकांबद्दल सांगायचे आहेत. चहा और कॉफी?
चहा.
बरोबर.
बरोबर.
तिला?
तिला कॉफी.
माउंटेन और बीच, म्हणजे एवढं फार बोलणं झालं असेल फिरण्यावरून वगैरे.
Beach, beach.
Beach.
आणि तिला?
तिलाही बीचच आवडतो, कारण तिथे खूप सारे फोटो काढायला मिळतात ना म्हणून.
हा.
Traditional wear or western wear?
याला वेस्टर्न, याला वेस्टर्न.
काय? ओके.
हिला वेस्टर्न.
नाही, ट्रेडिशनल.
ट्रेडिशनल. अच्छा हो का, सॉरी, पण ट्रेडिशनल खूप कमी वेळा घालते ती.
मी वेस्टर्न मी खूप जास्त घालून येते, कारण मी घालत नव्हते आधी.
हम्म.
आत्ता आत्ता घालायला लागले, सो मला ते जास्त आवडायला लागलं. आउट ऑफ the boundary काहीतरी करते, आउट ऑफ the box काहीतरी करते. सो मला आत्ता वेस्टर्न कपडे खूप घालायला असे आवडतात. बट ट्रेडिशनल प्रेम आहे माझं.
ट्रेडिशनल हां.
हा.
चल, मी टाइम की पार्टी टाइम? कारण त्याचं काय असतं?
Party time, party time.
बरोबर.
हा, हो, फार एन्जॉय करायला फार आवडतं ना मला, सो पार्टी मस्त.
आणि आणि तिला?
Party time, always party time. मी तर म्हणतो रोज जर असेल तर रोजही पार्टी करायला तयार असते ते, on the toe already any time तयार.
पार्टी आणि फोटोज.
Photo, yes.
<laughs> Right, right, right.
हॉटेलचं जेवण की घरचं जेवण?
घरचं जेवण.
तिला?
तिलाही घरचंच जेवण आवडतं, कारण फार मिळत नाही, त्याच्यामुळे ती जास्त करून मग बाहेरून मागवते असं होतं.
हां.
मी नाही, मी मोस्टली कधी बघितलंच नसशील तुम्हाला बाहेरून मागवताना.
नाही. नाही.
मी बाहेरून नाहीच मागवत.
नाही नाही, आम्ही आलो, आम्ही
तू ओके, ओके, ओके. हां, कारण आपल्याला वेळच नसतो.
वेळ नाही, आपल्याला वेळ घालवायचा असतो सगळ्यांना.
हां.
हो.
मग ते एवढं सगळं करणं वगैरे होत नाही मग
पण
हा, म्हणून.
त्यामुळे.
मला खूप आवडतं.
हं.
माझ्या घरी आले हे लोकं तर मग माझं असतं ॲटलिस्ट चिकन 65 तरी बनवते,
हां. काही हां.
हो.
हे तरी करते, ते तरी करते, करून करून मी किचनमध्येच असते. मला आवडतं.
Veg or non veg?
Non veg.
बापरे!
मोस्टली मला व्हेज जास्त आवडतं आणि नॉनव्हेज मध्ये मी फार नाही खात.
हं.
फिश नाही खात तो बिलकुलही.
हा.
त्याला चिकन लागतं. मटणमध्ये तो बिलकुलही पीस नाही खात, ग्रेव्ही घेतो खाण्यासाठी.
ग्रेव्ही घेतो.
चिकनचा वास सुद्धा सहन होत नाही त्याला.
नाही नाही, फिश फिश.
फिशचा वास सुद्धा सहन, बाई एवढी झोप आली. फिशचा वास सुद्धा सहन नाही होत त्याला.
<laughs>
चिकनच आवडतं.
अरे वाह! म्हणजे चांगलीच ओळख आम्ही म्हणू शकतो, की आता एकमेकांना खूप चांगलं ओळखायला
हो हो
खूप जास्त.
लागलंय.
म्हणजे कोणी जर फिश वगैरे आणलं असेल तर मी मुद्दामून त्याच्या रूममध्ये जाते आणि त्याला तो वास असा हे करत असते.
हो.
Harish अरे खाणार का? खाणार काय? अरे खाऊन तर बघ. मग त्याला आता कळायला लागलं की मी एवढं जर प्रेमाने घेऊन येत असेल ना तर
काहीतरी हां.
तर खायचंच नाही, एवढ्या प्रेमाने आणलं म्हणजे खायचंच नाही अजिबात.
गडबड आहे त्याच्यामध्ये. आणि त्याला कलिंगड खूप आवडतं.
हो.
सो आमच्याकडे इफ्तार करायचे ना पार्टी रोज, तर संध्याकाळी हा सीनमध्ये वगैरे असायचा. जसं मला समजायचं कलिंगड आहे, म्हणजे फर्स्ट डेला मला समजलं कलिंगड आहे तिथे. मी धावत धावत जाऊन, Harish कलिंगड आलंय, Harish कलिंगड आलंय, चल पटकन खायला, चल पटकन खायला, <laughs> असं म्हणून त्याला बोलावून आणलं होतं.
<laughs> हो, खरंय, खरं,
अरे वाह!
अगदी खरं.
मला आनंदीला तुला मामा-मामी मधलं कोण आवडतं? त्यांना बरेच
ऑफकोर्स मामा आवडतो, ऑफकोर्स मामा आवडतो, ऑफकोर्स मामा आवडतो.
ते ऐकलंस का?
मामा म्हणणं 50 रुपये देतो, 50 रुपये देतो मामा म्हण, 50, 100 देतो, 500 500.
मामी मामी. नको नको नको. मामी. मामी.
<laughs>
नाही, सगळे प्रश्न तुम्हाला होते, तर ती म्हणेल, पण तिला पण चांगला प्रश्न आहे ना, मामी आवडते ना? बघ मामा काय म्हणतोय आता.
आता माझ्या घरी राहून दाखव मग बघ तू. अगं माझ्यासोबत ना फक्त भांडत असते, एकही दिवस असा जात नाही जी माझ्यासोबत भांडणार नाही.
ती ती बघ कशी बघते.
बोल ना आता, आता का? हा
बघा आम्हाला सगळं ऐकू येतंय. हा, आम्हाला सगळं ऐकू येतंय.
पण पण आमच्या अख्ख्या सेटवर जर पाहिलं ना तर आमचा असा हार्ट आहे तर मग ही आहे.
<chuckles> हां. हम्म.
म्हणजे हिला पाहून सगळे असे एकदम खुश होऊन जातात, एकदम आनंदी, असं फार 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 गोड, म्हणजे एनर्जी येते यार हिला पाहून.
खुश होतात. हां.
कॉक्रोच येते, कॉक्रोच.
हो, कॉक्रोच.
अशी दरवाजा थोडासा ओपन करते आणि अशी वाकून बघते, सिंचू दी दी म्हटलं अरे कॉक्रोच आलं का?
आणि तिची सवय अशी आहे की आल्या आल्या ती गळा भेट घेते प्रत्येकाची जाऊन. ही तिची एक इतकी कमालीची सवय आहे, येऊन सगळ्यांना गळा भेट घेणार वगैरे.
हां.
आणि आता तर असं झालंय, आम्हाला असं झालंय की जर समजा ही आली सेटवर आणि ही आम्हाला भेटली नाही तर आम्हाला असं होतं की काय ग माझ्यावर रागवली आहेस का, तू भेटली नाही वगैरे.
ती नाही.
हो ना, म्हणून तू दिसलाच नाही म्हणून, असं इतकं फार क्लोज आहे प्रत्येकासोबत.
आणि तुमच्या रील पण बघतो आम्ही, म्हणजे तुझ्याही मोस्ट ऑफ रील हिच्यासोबत असतात, तूही हिच्यासोबत रील करतोस म्हणजे
हो.
रील क्वीन आहे ती आमची,
हां.
रील क्वीन आहे.
<chuckles>
रील क्वीन आहे. हो.
अरे वा, चला मस्त. आम्हाला हीच बॉन्डिंग मला वाटतं की पडद्यावर आपल्याला उतरवायला जास्त अवघड जात नाही, त्यामुळे तुम्हाला.
हो हो, सोपं त्यामुळेच जातं, कारण आम्ही एकमेकांना समजू शकलोय आणि एकमेकांबद्दल एकमेकांना एवढं कळायला लागलंय आणि हेच काम करताना फार सोपं जातं याचमुळे, है ना ग?
हां. हम्म.
हो ना,
<laughs>
हो ना. मग राग का देतेस मला? <laughs>
ओके, तुमच्याशी गप्पा मारून मला जाम मजा आली आणि I am so sorry आम्ही तुम्हाला सकाळपासून त्रास दिलाय अगर असं
अगं नाही नाही
काय ग ए
असेल तर.
नाही, काही नाही,
<laughs>
वेडी.
काहीच नाही. अगं उलट म्हणजे हे बघ, तिकडेही असेल जेवण झाल्यानंतर झोप ही प्रत्येकाला येतेच येते आणि लवकरचा कॉल टाइम असेल तर येतेच.
<chuckles>
पण आता तिकडे नाही काही म्हणजे शूट लागलंय तर मग आम्हाला उलट मजा वाटते की तुमच्याशी आम्ही ऍटलीस्ट बोलतोय,
हां.
हा
नाहीतर मग काय रूम मध्ये जाऊन झोपलोच असतो. त्यापेक्षा बेटर आहे काहीतरी करतोय. हे इंटरेस्टिंग आहे.
चल.
नाही खरंच. ए तू बोल माझ्याबद्दल, चांगलं चांगलं बोल.
काय बोलू?
<chuckles> तिला विचार करावा लागेल त्यासाठी.
तुझ्याबद्दल खरं खरं बोलू?
नाही चांगलं बोल, बोल ना तुला. बरं तुला हा प्रश्न जेन्युअनली, याच्यात काही कॉमेडी नाहीये. तुला कसं वाटतं आपल्या lakshmi niwas सेटवर तुला शूट करताना कसं वाटतं, सगळं सांग.
सेट.
मला खूप छान वाटतं.
म्हणजे एवढं एका वाक्यात उत्तर द्या. अरे थोडक्यात उत्तरे द्या ना.
मला छान वाटतं. अजून काय बोलू?
अजून काय तुला म्हणजे तुला जे आनंदी तू कॅरेक्टर करतीये तर आनंदी कळली आहे का तुला काम करताना? की आनंदी कळली आहे का म्हणजे?
म्हणजे?
नाही, तिच्यासाठी मला वाटतं तो खूप मोठा प्रश्न होईल.
नाही नाही, पण तिला कळलं पाहिजे, कळलं पाहिजे हो ना.
हो.
म्हणजे कळतंय ना तुला आनंदी कशी आहे, कशी मुलगी आहे?
बरं, मला हे सांग, तुझ्या एक्झाम्स वगैरे झाल्या?
मग मध्यंतरी नव्हती, एक्झाम साठी होती म्हणून मिस करत होतो आम्ही तिला, है ना?
नव्हती? हां. <chuckles>
हम्म.
हा, आणि तिचं एक आहे पण सगळ्यात जास्त तिला Harish मामा आवडतो, आल्यावरती फार
नाही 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 नाही, असं नाही. मामी आवडते.
ओके.
<laughs> Thank you.
ती खरंच म्हणजे ती एवढं जेन्युइन उत्तर देते ना हरी,
हो हो, तेच ना.
<laughs>
मला इतकं आवडलं तिचं उत्तर. मामीच आवडते.
हे उत्तर तुला झोप आलेली असताना ऐकू येतं आहे ना?
मामी नाही, मला नाही, माझी झोप उडली, पण मी सांगते की मामीच आवडते हे उत्तर मला खूप आवडलं प्रचंड.
<laughs>
तुझ्या कार्याला माझा सलाम.
मला नाही आवडलं.
Thank you so much.
झोप नाही आली हां मला. तू असं हो, नाही आली झोप. तू असं तिला असं झालं की अरे देवा, मगाशी चिकन आणि फिश मध्ये मी अडखळले, तिचं असं झालं की देवा मी ह्यांना बोलवून खरंच चूक केली, ह्यांना ऍटलिस्ट आराम करू दे म्हणून.
नाही, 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 नाही. माझं नाही, नाही, नाही. उलट अशा वेळी छान होतं, म्हणजे त्या जेन्युइन गप्पा होत्या ना, त्याच मस्त असतात. खरंच मजा आली. Thank you so much तुमचा वेळ दिल्याबद्दल. आणि येस, पुढेही आपण भेटू आणि अजून धमाल क्वेश्चन्स मी तुमच्यासाठी घेऊन येईन, मग अजून मजा करू.
Thank you so much आणि thank you so much Telly Gappa आमच्यासोबत असा इंटरेस्टिंग गेम खेळण्यासाठी आणि असेच आमच्या सेटवरती येत राहा, आपण अशीच मजा करत राहू. Thank you so much.
Thank you बोल.
काय?
Thank you.
Thank you, thank you, thank you. अशीच येत जा.